आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जन्म दाखल्याची अट शिथिल करण्यात यावी. रिपाईचे महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय जगन्नाथदादा ठोकळे यांची जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे मागणी. दिनांक दोन जुलै रोजी Republican Party of India Athawale Sangli जिल्ह्याच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सचिव माननीय जगन्नाथदादा ठोकळे यांच्या मार्गदर्शनानुसार सांगली जिल्हा अधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना माझी लाडकी बहीण योजनेबाबत निवेदन करण्यात आले. निवेदनामध्ये महाराष्ट्राच्या महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करून लागलीच या योजनेची अंमलबजावणी देखील सुरू केली आहे. त्याबद्दल मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व माननीय अजित पवार यांचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हार्दिक अभिनंदन. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांकडून अर्ज दाखल करण्याची लगबग सुरू असून महिलांच्या जन्म दाखल्याची अट मात्र त्रासदायक ठरत असून अशिक्षित महिलांच्या जन्माच्या नोंदी नसल्याने जन्मनोंदणीचा दाखला उपलब्ध होऊ शकत नाही. यामुळे या क्रांतिकारी योजनेच्या लाभापासून मोठ्या प्रमाणात महिला वंचित राहणार आहेत. म्हणून आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला तसेच सिव्हिल सर्जन यांच्या स्वाक्षरीचा वयाचा दाखला ग्राह्य धरण्यात यावा. संभाव्य महिलांच्या गर्दीचा गैरफायदा घेऊन काही व्यक्तींकडून आर्थिक लुबाडणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे सदर योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठीची मुदत वाढवून देण्यात यावी. ऑनलाईन तसेच ऑफलाईन पद्धतीने अर्जाची स्वीकृती करण्यात यावी अशी मागणी Republican Republican Party of India Athawale Sangli जिल्हा पक्षाच्या वतीने या निवेदनाद्वारे केली आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने सूचित केलेल्या मागणीचा आपण योग्य तो निर्णय घेऊन जास्तीत जास्त महिलांना सदर योजनेचा लाभ मिळवून द्याल हीच अपेक्षा. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रोजगार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय अरुण भाऊ आठवले, सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय मनोज गाडे, महिला सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय छाया सरवदे, माननीय बापूसाहेब ठोकळे, माननीय अजय उबाळे, माननीय संतोष सरवदे, माननीय आशा साबळे, माननीय किशोर मुळीक, माननीय श्याम सावंत, माननीय सचिन ऐवळे, माननीय सिकंदर मुळके यांचेसह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. सदर निवेदनाची माहितीसाठीची प्रत भारत देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय व सबलीकरण राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब, माननीय नामदार देवेंद्र फडणवीस, माननीय नामदार अजित पवार, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, सांगली विधानसभेचे आमदार माननीय नामदार सुधीरभाऊ गाडगीळ यांना फॅक्सद्वारे पाठवण्यात आले आहे.
माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जन्म दाखल्याची अट महाराष्ट्र शासनाने अ, रद्द करावी अशी Republican Party of India Sangli जिल्ह्याच्या वतीने आज मा कलेक्टरांना निवेदन आम्ही दिलेले आहे. कारण काय व्हायला लागले, एकवीस ते साठ या वयोगटातील महिलांना अ, दाखल्याची जन्म दाखल्याची अडचण निर्माण होत आहे. काही अ, पुरावे नसल्यामुळे जन्म दाखला काढण्यास अ, विलंब होत आहे आणि ऑनलाईन अर्ज असल्यामुळे याची मुदत वाढवून मिळावी शासनाकडून. तसेच जन्म दाखला येणाऱ्या काळामध्ये मिळणं कठीण होईल, ही अट शासनाने रद्द करावी अशी मागणी Republican Party of India Sangli जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही अ, सांगली जिल्हाधिकारी यांना निवेदना स्वरूपात निवेदन दिलेले आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.